मराठवाडा रेल्वे कोच फॅक्टरीचा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या शुभ हस्ते 12 मार्च रोजी लोकार्पण सोहळा पार पडणार आहे. मराठवाड्यासारख्या मागास भागामध्ये मोठे उद्योग यावेत या दृष्टीने पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या दूरदृष्टीतून देशातील चौथ्या आणि महाराष्ट्रातील पहिल्या रेल्वे बोगी निर्मिती कारखाना बनवण्याचा निर्णय झाला. लातूरच्या विस्तारित औद्योगिक वसाहतीमध्ये 350 एकरमध्ये भव्य दिव्य अशा मराठवाडा रेल्वे कोच बनवण्याचा कारखाना उभारण्यात आला, ज्यामधून दरवर्षी 250 वंदे भारत रेल्वेचे कोच तयार करण्यात येणार आहेत. या कारखान्यामुळे latur जिल्ह्यातील युवकांच्या रोजगाराची स्वप्नपूर्ती होणार असून सबका साथ सबका विकास हे दृष्टीसही साध्य होतंय. या मराठवाडा रेल्वे कोच फॅक्टरीचा लोकार्पण सोहळा खासदार sudhakarshrungare यांच्या सततच्या पाठपुराव्यामुळे दिनांक 12 मार्च 2024 रोजी सकाळी 8 वाजता फॅक्टरीच्या आवारात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या शुभ हस्ते ऑनलाईन पद्धतीने आयोजित करण्यात आलेला आहे. या भव्य दिव्य अशा कोच फॅक्टरीचे लोकार्पण कार्यक्रमात सर्व latur लोकसभेच्या जनतेने या नेत्रदीपक सोहळ्यास उपस्थित राहावे असे आवाहन खासदार sudhakarshrungare यांनी केले.
आज खूप आनंदाचा दिवस आहे. दिनांक 12 तारखेला सकाळी 8 वाजता आपल्या जिल्ह्यातील रेल्वे कोच फॅक्टरीचं उद्घाटन त्या ठिकाणी होणार आहे. तरी आपली तमाम लातूरकरांची जी इच्छा होती गेली 2-3 वर्षापासून की रेल्वे कोच फॅक्टरीचं उद्घाटन कधी होणार आहे, उद्घाटन कधी होणार आहे, पण एक रात्रीच बातमी आली मला माझ्याकडे की रेल्वे कोच फॅक्टरीचं उद्घाटन ऑनलाईन आदरणीय मोदी साहेब बडदेवरून करणार आहेत. तेव्हा मला अनेक रेल्वे बोर्डाच्या अधिकाऱ्यांचे फोन आले आणि साहेब त्या ठिकाणी रेल्वे कोच फॅक्टरीचं उद्घाटन करायचं आहे आपल्याला आणि आदरणीय मोदी साहेब त्या व्हर्च्युअल मीटिंगद्वारे व्हर्च्युअल उद्घाटन करणार आहेत, तरी आपण त्या कार्यक्रमाला उपस्थित राहावं म्हणून त्यांनी मला आदरपूर्वक फोनवरनं बातमी दिली. मलाही खूप आनंद वाटतो आज सगळ्या जिल्ह्याला सांगायला, सगळ्या जिल्ह्यातील सगळ्यांना बंधुवांना सांगायला, जी आज आपली स्वप्नातली जी फॅक्टरी होती रेल्वे कोच फॅक्टरी, एक लातूरकरांना एक रोजगार मिळणार आहे. त्या माध्यमातून एक इनडायरेक्टली डायरेक्टली त्या लोकांना रोजगार मिळणार आहे रेल्वे कोच फॅक्टरीमध्ये. त्या ठिकाणी जवळजवळ वंदे भारतच्या 250 ट्रेन त्या ठिकाणी तयार होणार आहेत. तर मी आज सगळ्यांना विनंती करतो की आपण ह्या कार्यक्रमाला येऊन आपल्या रेल्वे कोच फॅक्टरीचं उद्घाटन करावं असं आहे. आणि मी आदरणीय या देशाचे लाडके पंतप्रधान आदरणीय मोदी साहेब, तसेच या देशाचे गृहमंत्री अमित शाह साहेब, तसेच आपल्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, तसेच रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव साहेब, तसेच रेल्वेमंत्री आदरणीय दानवे साहेब यांचे खूप आभार मानतो या ठिकाणी की त्यांनी हा दिवस निवडला उद्घाटनाचा. 12 तारखेला सकाळी 8 वाजता उद्घाटन होणार आहे, तर आपण नक्की याल एवढंच या ठिकाणी विनंती करतो. धन्यवाद.